तर तिथं ती काय करणार ना? आणि झाले सहा तासानंतर तिनं समजा केली असेल तक्रार आणि सहा तासानंतर तक्रार केली तर साहजिक आहे कुठल्या पण मुलीला ह्या त्यावेळेस हे भानच नसणार की आता आपण काय करावं. म्हणजे ज्याच्या बाबतीत ह्या घटना घडतात त्यालाच हे माहीत असतं. मग तिच्या जागेवर कुठली जरी मुलगी असती तर तिला ते सुधारणारच नाही की आता मी करू काय. सगळ्यात पहिले तर ती अगोदर खूप रडेल, घरच्यांना सांगेल असं झालं म्हणून, अ, किंवा ती सांगण्याचं धाडस पण कधी काही वेळा नसतं, हे असं असं झालंय मी सांगू कशी, न कारण ही गोष्ट खूप अ, जितकी वाटते तितकी सोपी नसते. त्याच्यामुळं कदाचित तिनं वेळ घेतला असेल किंवा काय केलं असेल. त्यावेळी तिला वाटलं असेल की नाही मला अगोदर सुरक्षित घरी जाणं, घरी पोहोचणं गरजेचं आहे, असं पण असेल. आपल्याला माहिती नाही ना काय झालं असेल तिथं तिच्यासोबत. फक्त पुन्हा असं घडू नये ह्याच्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो, नाही का. आता ठीक आहे की बाबा अ, अंधार होता किंवा काय, तर बाबा लोकांमध्ये थांबणं गरजेचं होतं, हे हे सग त्या वेगळ्या, पण तिची त्यावेळची परिस्थिती काय असेल हे आपल्याला काहीच अंदाज नाहीये. पण पुन्हा कुठल्या मुलीवरती अशा पद्धतीची वेळ येऊ नये म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो, त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावरती बोललं गेलं पाहिजे. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले गेले पाहिजेत किंवा अ, जर कुठं बाहेर पडत असतील, ओला उबेर असेल किंवा आणखी कुठल्या ऑटोनं रिक्षानं प्रवास करत असतील, तर त्यावेळी त्या ऑटोवाल्याचा नंबर असेल, एकट्या असतील तर त्याचा नंबर असेल किंवा ऑटोचा नंबर असेल, जे काय तुम्हाला माहिती तुमच्या घरच्यांना देता येत असेल ती कमीत कमी देऊन ठेवा. किंवा जर तुम्हाला वाटत असेल की नाही बाबा हा चुकीच्या दिशेनं आपल्याला घेऊन चाललाय, तर त्या संबंधीची तश- अ, तुम्ही माहिती तुमच्या घरच्यांना देऊ शकतात. स्वतःच्या संरक्षणासाठी जे जे काळजी घेता येईल ते तुम्ही घ्या. प्रश्न तर हा आहे. आता तिथं काय काय घडलं किंवा त्यावेळी त्या मुलीनं काय करायला पाहिजे होतं. खरं तर मानसिकता नसते मुलींची. अ, अशी परिस्थिती असते, अ, एखाद्या रस्त्यानं येता जाता एखादा मुलगा मुलीला काहीतरी बोलतो, नाही का, प्रपोज करतो. अ, तर अ, अशा वेळी ती मुलगी थोडे दिवस म्हणतात ना की त्या त्रासाला कधी-कधी कंटाळून सुद्धा मुलींनी अ, चुकीचे निर्णय घेतलेले आहेत. आत्महत्यासारखे सुद्धा विषय घडले की हा मला त्रास देतो. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं मुलींनी काय केलं पाहिजे, स्वतःचा कॉन्फिडन्स टिकवून ठेवला पाहिजे. जर स्वतःचा कॉन्फिडन्स तुम्ही कमी केला तिथं त्यांच्यासोबतच ह्या गोष्टी जास्त घडतात. तुम्ही स्वतःचा कॉन्फिडन्स, तुम्ही घाबरलात की झालं संपलं. मग घाबरलं तर नाही पाहिजे ना. छान, छान, छान. तर अ, सगळे पुरुष मंडळी आहेत म्हणजे नाही का, बरेच दर्शक आहेत, बोल नेहमी असतात लाईव्हला. मी त्यांनाच विचारते की तुमच्या घरामध्ये तुमच्या आजूबाजूला ज्या महिला आहेत त्या सुरक्षित राहण्यासाठी आपण काय करू शकतो, काय त्यांच्यासाठी आपण अ, म्हणजे म्हणतात ना की प्रबोधनाची गरज आहे किंवा पुरुष मानसिकता बदलण्याची गरज आहे का मुलींनीच त्यांच्या स्वतःच्या कपड्यांपासून सगळ्या गोष्टी बदलल्या पाहिजेत. दोन्ही बाजूने विचार करणं खूप गरजेचं आहे, नाही का.
कारण आई-वडील म्हणजे कुठलाच कुठलेच वडील असतील किंवा कुठलीच आई असेल, असे संस्कार नाही देत मुलांना, की तुम्ही मुलां मुलींवरती अन्याय करा, अत्याचार करा. न मला नाही वाटत असं कुठलीच आई संस्कार देते म्हणून. प्रत्येकीलाच वाटत असतं, की आपल्या मुलांना आदर्श वागावं, आदर्श राहावं. हां. मग अ, इतर सामाजिक घटक याच्यावरती कारणीभूत असतात का? मुलांची संगती, मैत्री याच्यावरती का प्रभाव टाकते का? किंवा इतर सोशल मीडियाची साधनं आहेत, त्या सोशल मीडियाची साधनं पण अ, त्याच्यावरती प्रभाव टाकतात का? ह्या सगळ्या गोष्टींचे अ, विचार व्हायला हवा, नाही का? तुळशीदास महिपाल दादांनी कमेंट केली आहे, मुलींचे अंग प्रदर्शन बंद व्हायला पाहिजे. अंग प्रदर्शन बंद व्हायला पाहिजे. कसं आहे माहिती आहे का दादा, ते प्रत्येकाचाच म्हणतात ना, की तू असेच कपडे घाल किंवा असंच असलं पाहिजे. कुणीच कुणावर लादलं नाही पाहिजे. ते मुलींनी स्वतःच ठरवलं पाहिजे, की आपण कशा पद्धतीनं एखाद्या ठिकाणी जातो तर कशा पद्धतीनं प्रेझेंट व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही गोव्याला जाता तर गोव्याला घाल- गेल्यानंतर तुम्हाला तिथं कुणी म्हणणार नाही, की तू फुल चुडीदार घालून अ, गोवा फिर, असं होत नाही. त्या पद्धतीचे कपडे देतात. फक्त तुम्ही स्थळ, काळ, परिस्थितीनुसार कपडे घाला. अ, मला असं वाटतं, की मुलीने ते लक्षात ठेवलं पाहिजे, की आपण कुठं जाताना कुठल्या पद्धतीचे कपडे घातले पाहिजेत. मग तिथं मुलांच्या न दृष्टिकोनाला, त्यांच्या नजरेला किंवा त्यांच्या मानसिकतेला दोष देऊन काही उपयोग नसतो. सोनू पलीकडे जा. नको नको. अ, तर अ, अशा पद्धतीनं बरोबर आहे. अ, हा दागिना उघडा करून ठेवत नाही. अ, अर्थातच अ, आमचे एक सर म्हणायचे ज्यावेळेस आम्ही शिकत होतो, सेकंड इयरला होतो तेव्हा त्यांची मला अजून ओळ आठवते अ, नेहमी, की स्त्रीचं सौंदर्य आहे, जेवढं दाखवाल तेवढं विटतं आणि झाकाल तेवढं फुलतं. असं काहीतरी त्यांचे शब्द होते, ते मला अजूनही आठवतात. अ, अ, यासाठी पन्नास टक्के आई-वडील अ, पन्नास टक्के आई-वडील जबाबदार ह्याच्यासाठी की मुलगा जेव्हा सुरुवातीला चुकतो, त्यावेळेस आई-वडील त्यांना सांगत नाही, की काहीतरी केलं ते चुकीचं केलेलं आहे किंवा चुकीचं अ, होतंय, म्हणजे चुकीचं करताय तुम्ही. अ, तर आई-वडील अगदीच पन्नास टक्के.